सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. येवला मतदारसंघातून अंदरसूल येथे मतदानावेळी छगनराव भुजबळ आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांची भेट झाली. यावेळी दोघांनीही एकमेकांना शुभेच्छा देत हस्तांदोलन केलंय. येवल्यामध्ये अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. लासलगाव मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना यावेळी उमेदवारांनी गाठी भेटी दिल्या. नगरसूल येथे मात्र एक वेगळी घटना घडली. छगन भुजबळ आणि माणिकराव शिंदे यांची अचानक समोरासमोर भेट झाली. यावेळी भुजबळ यांनी शिंदे यांच्याशी हस्तांदोलन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी सर्वजण अचंबित झाले. दोन्ही उमेदवार एकमेकांविरोधात उभे असतानाही त्यांच्यातील अशा प्रकारचा अतिशय दिलखुलास संवाद पाहून अनेकांनी दोघांचंही कौतुक केले. विशेष म्हणजे शिंदे यांच्यासह अनेकांनी वीस वर्षापूर्वी छगन भुजबळ यांना येवल्यातून उमेदवारी करण्याचा आग्रह केला होता. त्यानंतर भुजबळ यांनी तो मान्य केला. तेव्हापासून भुजबळ हे सलग चार वेळा येवल्यातून निवडून आले. मात्र यावर्षी निवडणुकीपूर्वी अचानक शिंदे यांनी भुजबळ यांची साथ सोडत त्यांच्या विरोधात उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला. नगरसूल येथे शिंदे समोर दिसताच भुजबळ यांनी मनात कुठलाही आकस किंवा द्वेष न ठेवता त्यांच्याशी हस्तांदोलन करत दिलखुलास गप्पा केल्या. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.